जिल्ह्यामध्ये एक मोका टोळी आहे त्याचा प्रमुख विनोद जामदारे हा शस्त्राचा दरोडा टाकण्यासाठी त्याच्या टोळीला घेऊन आपल्या यरमाळा हातीत येत आहे अशी काला मला रात्री अकरा वाजता माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे आम्ही मग मी आणि आमचे स्टाफ असे लोक गस्त करत होतो रात्री एक पन्नासच्या सुमारास आपल्या धुळेश्वरपूर रोडवरती जवळ कामत हॉटेल आहे त्या कामात हॉटेलजवळ एक चार पाच दिवसांना आम्हाला संशयित ते दिसले मग तेच असावेत आम्ही म्हणून त्यांच्याकडे जवळ जात असताना ते पळून गेले पळून गेले नी नी थे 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 ती तर मग रात्रीच्या अंधारात आम्ही पाटला केला त्यांचा त्यातले तीन मिळाले तर तिघांचे नावं जर विचारली तर त्यांनी सांगितले एकाचं नाव विनोद जामदारी सांगितलं आणि बाकीचे दोघांची नाव बाबासाहेब भायगुडे आणि तिसऱ्याचं नाव गणेश मस्कर आणि जे दोन पळून गेले होते त्यांची नावं विचारले तर त्यांनी सांगितले की आकाश गाडे आणि समाधान आगलावे ते ज्या ठिकाणी संशयितरित्या उभारले होते त्या ठिकाणचा सर्च घेतला तर तिथं आम्हाला एक मॅग्झिन मिळाली जी रिकाय मिळली गोळ्यावर आणि ह्यांच्या हातामध्ये एक कत्ती आणि कटावणी मिळाली जे आता आपण बघितली ते तिसऱ्या बाकीच्या लोकांचा आम्ही शोध घेत होतो तर सकाळपर्यंत ज्यावेळी आम्ही शोध घेत होतो आम्हाला सकाळी समजलं की बार्शी पोलीस स्टेशनमध्ये एका इसमाला पकडले आणि त्याच्याकडे जे पिस्टल आहे तर त्याच्यामध्ये पण मॅग्झिन नाही त्याचं नाव वगैरे विचारलं तर ह्यांनी सांगितलेलं नाव आणि ते एकच आलं तो ह्या चौ म्हणजे पाच जणांपैकी ते पोळून गेलेला आहे त्याच्यावरती दरोडा खून आर्म ऍक्ट त्याच्यानंतर खुनाचा प्रयत्न जबरी चोरी धमकी देणी खंडणी अशी बारा गुणी हा मोकाटोळीचा जो प्रमुख आहे विनोद गामझरी त्याच्या विरोधात आहे प्लस बाकी जो त्याच्याकडे वेपर होतो त्याच्याकडे तो आकाश गाडे आणि त्याचा दुसरा एक साथीदार आहे जो मिळालेला नाही नाही सॉरी मिळालेला आहे मस्कर ह्या दोघांवरती पण खुणाचा नाही पण दरोड आहे जबरी चोरी आहे असे सहा गुन्हे आहेत गंभीर गुन्हे हा विनोद दामदारी जो आहे तो तडीपार आहे मोका गुन्ह्यामध्ये सिंहगड पोलीस स्टेशन पुणे इथून आणि आताच्या आठ मे ला तिकडून तडीपार केल्यानंतर आपण त्याला पुणे आयुक्तालय पुणे चिंचवड आयुक्तालय आणि पुणे जिल्हा इथून तडीपार केलेला आहे चिप्पन कलम मानव आणि तो सध्या आठ मे पासून आपल्या स्टेशनच्या हद्दीमध्ये राहतोय काल येणार होता अशी माहिती मिळाल्यावरून ही आपण प्रोसेस केलेली आहे तर ह्याच्यामुळं बाकीच्या इफेक्ट होऊन जे काही मालमत्तेचे गुन्हे होणार आहेत त्याला थोडाफार आळा बसेल असं वाटतं आपल्या इथं जे गुन्हे घडत आहेत आपल्या इथं हे मेनली जे काही म्हणजे गुन्हेगारीचं हे आहे एरिया आहे तो मेनली पुणे राहणारे आपल्या हातीतलेच आहेत यांचं मूळ गाव जे आहे इथलंच आहे परंतु मागच्या पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून ते पुण्यालाच तिकडे स्थायिक झालेले यांचे कोणाचे आई वडील चुलते वगैरे गावाकडे आहेत शेती वगैरे अजून ते पण आपल्याकडे यांचा अजून काही रेकॉर्ड सापडलेला नाही सगळे यांचं जे काही रेकॉर्ड आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये सापडलेलं आहे आता मुद्देमाल किती सापडलेले त्यांच्याकडे मुद्देमाल म्हणजे ते जे गुन्हा करण्याच्या तयारी झाली होती त्यांनी अजून गुन्हा केला नव्हता गुन्हे करण्याच्या तयारीत होती त्याच्यामुळे चोरलेला मुद्देमाल त्यांच्याकडे मिळालेला नाही आपल्याला पण कटावणी कत्ती ते वेपन हा मला त्यांच्याकडे मिळाले प्लस त्यांचे काही मोबाईल वगैरे असतील ते जे कम्युनिकेशन एकमेकांसाठी गुन्हे करण्यासाठी वापरतात